रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा छत्रपती Sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी जर बघू शकता की हा सोहळा कशा पद्धतीने या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे आपल्याला. आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव ठाकरेचे गटाचे जे ज्येष्ठ नेते आहेत चंद्रकांत खैरे आणि शहर अध्यक्ष जे आहेत बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा जो आहे या ठिकाणी संपन्न होत आहे. एक पारंपरिक वेशामध्ये या ठिकाणी हा सोहळा संपन्न होताना आपल्या या ठिकाणी दिसत आहे. आपण समोर पाहिलं या ठिकाणी तर एक अठरा पगड जातीचे छत्रपती शिवाजी महाराज आणि याच पद्धतीने वेगवेगळ्या वेशभूषामध्ये जे महाराष्ट्राची संस्कृती आहे आपली, या संस्कृतीमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा जो आहे संपन्न होताना दिसत आहे. सर्व जाती धर्माचे शिवाजी महाराज आहे, कोणत्याही कुठे जाती भेद नसल्या कारणाने हा छत्रपती शिवाजी महाराज सर्व जातीच्या आहे. असाच या ठिकाणी एक देखावा जिवंत बोलके चित्र या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संत गाडगे महाराज असतील, महात्मा फुले असतील, संत सावरकर असतील, अशा वेगवेगळ्या जे वेशभूषा केलेले या ठिकाणी हे युवक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. दुसरीकडे आपण झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये हा राज्याभिषेक सोहळा जो आहे या ठिकाणी सोहळा संपन्न होताना आपल्या सध्याला पाहायला मिळत आहे.
आज आपल्या हिंदू पातशाहीची स्थापना राज्याभिषेकाद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने झाली
ज्या जोडींना मान मिळालेला आहे, त्या दाम्पत्यांना मान मिळालेला आहे पूजेचा, त्यांनी आपल्या पूजेच्या ठिकाणी बसून घ्यावं.
आणि त्यावेळेचे सर्व सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आज सुद्धा रायगडवर पण चालू आहे आणि कोल्हापूरला पण चालू आहे आणि म्हणून हा उत्सव आता आपल्या स एक मोठ्या सणासारखा साजरा आपण करतोय.
विधिवत पूजा करण्यासाठी ज्यांना ज्यांना मान मिळालेला आहे त्यांनी आपापल्या चौरंगाच्या तिथे बसून घ्यावं, कारण अगदी थोड्याच वेळात, काही क्षणात काही क्षणात या ठिकाणी या प्रसन्न.
छत्रपती शिवाजी महाराजांचं एक ही पुण्याई आहे, आपण त्या ठिकाणी हे अवलंबून करतो.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे आहेत चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. विद्यालय mahatalks, छत्रपती Sambhajinagar.